कास पठाराबद्दल काही वर्षापूर्वी ऐकले होते, पण इच्छा असूनही जाता येत नव्हते. कधी वेळ मिळत नसायचा तर कधी वेळ मिळेपर्यंत फुलांचा सीझन संपलेला असायचा. यावर्षी मात्र कास पठाराला काही केल्या जायचेच आणि आपली कार घेऊनच जायचे असे मी ठरवले. आमच्या शहरापासून कास पठारचे अंतर साधारणतः 350 किलोमीटर, म्हणजे भरपूर ड्रायव्हिंग करावी लागणार. त्यातच मध्ये घाट रस्ता असल्याने ड्रायव्हिंगचे स्किलही पणाला लागणार होते. भरवशाचे मित्रपक्षी उडून गेल्यावर शेवटी मी आणि माझा मित्र जिग्नेश आम्ही दोघांनीच हे पठार सर करायचे ठरवले. सध्या मौसम बेभरवशाचा असल्यामुळे गरमीसाठी गॉगल, टोपी, थंडीसाठी हँडग्लोव्ज आणि पावसासाठी छत्री आणि रेनकोट असा फुल प्रूफ बंदोबस्त करून पहाटे 6 वाजता आम्ही प्रवासाला सुरुवात केली. मग ठाणे, नवी मुंबई, पुणे ते मागे टाकल्यानंतर मग मेढा, सांगवी, अंधारी, बामणोली अशी गावे मागे टाकत आमची स्वारी दुपारी 1:30 वाजता हॉटेल लगोरी इथे पोचली. आता वळूया कास पठारकडे. कास पठार परिसरात वाहनांना पूर्णतः बंदी असल्यामुळे आपले वाहन कास पठारपासून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या रिझर्व्ह पार्किंगमध्ये ठेवावे लागते. तिथून पठारापर्यंत एक फ्री मिनी बस सेवा उपलब्ध आहे. साधारणतः 10 मिनिटाचा प्रवास आहे. ती बस आपल्याला गेट क्रमांक 3 वरती सोडते. त्याच्या डावीकडे गेट क्रमांक 4 आहे. इथली एंट्री फी 150 असून ॲडव्हान्स बुकिंग करून प्रिंटआउट घेतल्याशिवाय आत सोडलं जात नाही आणि वेळही ठरलेली असते. म्हणजे 3 स्लॉट्स असतात. सकाळी 7 ते 11, दुपारी 11 ते 3 आणि संध्याकाळी 3 ते 6. एका स्लॉटमध्ये 1000 पर्यटकांनाच बुकिंग मिळते. थोडक्यात सांगायचे झाले तर कास पठार हे महाराष्ट्रातल्या 7 आश्चर्यापैकी एक आहे. 7 बरं का. समुद्रसपाटीपासून 1200 फूट उंचीवरती ज्वालामुखीच्या उद्रेकातून हे पठार तयार झालेले आहे. पावसाळा सुरू झाला की या पठारावर असंख्य प्रकारची रानफुले येतात. त्यापैकी अनेक प्रजाती दुर्मिळ असल्याने या पठाराचा 2012 साली युनेस्कोच्या जागतिक संरक्षित वारसा स्थळांच्या यादीत समावेश केला गेला आहे. काळ्याकुट्ट जांभ्या दगडाच्या पठारावर पावसाळ्यात फुलांचा बहर येणं हे एक मोठं आश्चर्य आहे. दगडावर विविध रंगी फुले हा चमत्कारच आहे.
इकडे जायचा सीझन हा ऑगस्ट ते ऑक्टोबर असून सप्टेंबर महिन्याच्या शेवटचा आणि ऑक्टोबर महिन्याचा पहिला आठवडा हा त्याचा पीक सीझन मानला जातो. गेट क्रमांक 3 मधून आत शिरल्यावर जांभळ्या वांगी रंगाची म्हणजे पर्पल रंगाची असंख्य कारवीची फुले आपले लक्ष वेधून घेतात. कास पठारावर जशी मोठी फुले येतात तशी अत्यंत छोटी इवलीशी फुलेही येतात. ती ओळखण्यासाठी इथले गाईड दादा मदत करतात. किमान 10 जणांचा ग्रुप असेल तर माफक दरात गाईडही मिळू शकतो. तसे पाहिले तर कास पठारावर अनेक दुर्मिळ फुले येतात, पण दरवर्षी येणाऱ्या फुलांमध्ये सुद्धा विविधता आढळून येते. उदाहरण द्यायचे झाले तर यावर्षी मोठ्या प्रमाणावर फुललेले जांभळ्या रंगाचे कारवीचे फूल हे 5 वर्षानंतर आलेले आहेत. त्याचप्रमाणे दर 15 दिवसांनी वेगवेगळ्या रंगाच्या फुलांना बहर येतो असे इथल्या गाईडने सांगितले. म्हणजे दर 10-15 दिवसांनी कास पठार कधी पिवळे, कधी पांढरे तर कधी जांभळ्या रंगाचे दिसते. हे सुद्धा एक आश्चर्य आहे. फुलांनी बहरलेल्या या माळरानावर स्वच्छंद हिंडून झालं की मग आठवण येते गेट क्रमांक 4ची. साधारणतः 2 किलोमीटर पायी चालल्यानंतर हा रस्ता आपल्याला कुमुदिनी तलावाकडे घेऊन जातो. तलाव तर फक्त निमित्त आहे, खरी मजा या पायी चालण्यामध्ये आहे. पायवाटेच्या दोन्ही बाजूला संरक्षित जाळी बसवून हे पठार संरक्षित केलेले आहे. कुमुदिनी तलावात असलेली पांढऱ्या रंगाची फुले तलावाच्या पाण्याला जान आणतात. इथूनच पुढे कास तलावाचा व्ह्यू पॉईंट असल्यामुळे तिथल्या मचानीवरून विहंगम दृश्य पाहता येते.
कुमुदिनी तलाव पाहून झाल्यावर परतीला येताना पाय दुखायला सुरुवात होते आणि कधी एकदा गेटपाशी पोचतो असं होते. कास पठारावर शक्यतो कोणाचे फोन वाजत नाही, काय म्हणता, कारण तिकडे दुसरे कुठले नेटवर्कच नाही, म्हणजे कोणी डिस्टर्बही करत नाही. मित्रांनो, कास हा महाराष्ट्राला लाभलेली एक देणगी आहे. निसर्गाचा अनमोल खजिना अनुभवायचा असेल तर कास पठार हे एक मस्त डेस्टिनेशन आहे. त्याचा अनुभव तिथे गेल्यावरच लुटता येतो. पठार तर प्रेक्षणीय आहेच, पण तिकडे जाताना जो घाट रस्ता आहे त्याचा अनुभव आणखीनच विलक्षण आहे. इतकी मोठी पर्यटकांची संख्या असूनही त्यांच्या येण्याजाण्यामुळे फुलांना आणि पर्यायाने निसर्गाला कोणतीही हानी होणार नाही याची काटेकोर दक्षता कास समितीने घेतलेली आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप कौतुक. तर मित्रांनो, इथे थांबतो. लवकरच या सिरीजमधला महाबळेश्वर आणि वाई गणपतीचा ब्लॉग येणार आहे. तोपर्यंत गुड बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.